सागर आता बघ बरं चेहऱ्यावर कसं टवटवी हसू दिसतं या, बघितलं का?
अरे तवर रडवत थांबायचं.
बरं ठीक आहे,
थांबवतं काय करायचं?
चाल. सुटी बरोबर कोण आहे या?
घरापाशी आल्या काय
आके दोघी जण पुढे गेल्या गाडीवर दिसलं मला.
फुलं आणाय कोणतरी जीवरला गेले थोडं.
हा ना, इथलं ही ही रडताना आपल्याला रडवताना असं आहे. समध्यांना रडवलेलं दिसतंय गाड्या ह्याने. एका आजीला रडवलं, इकडं केशवला रडवलं. हम्म?
बस की ताय, बस ग बस बस आता बस.
बस ग, नको नको लोड घेऊ, आपलीच आहे समधे. हो ही समधे आपलं गँग आहे या.
ही मामा इथंच आहे, ही वहिनी इथंच.
हा मी इथंच आहे, परत माझ्यापाशी येणार आहे तू, काय लोड घेऊ नको. परत जिंतीत आपण जाऊ. कर बाप्पा. ते आता हसते बघितलं का?
आजी तुम्ही इकडे या बरं, इकडे या तुम्ही.
नाही तुम्ही रडू नका ग बसा,
तो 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 कशी हसते बघितलं? तो कशी हसते. कशाला तुम्ही रडताय? इकडे या, दोन चार दिवसांनी आपल्या घरी या.
रडू नका ग बसा. नवरीची गाडी निघाली बघा. <clears throat> लय लांब नाही, फक्त दोनच किलोमीटर, एक किलोमीटर आहे फक्त. फायनली नवरी गेली. आणि इकडं ऑल आपली फॅमिली आहे इकडं, बघितलं का? इकडं तुला काय झालं रडायला, बघितले का? भांडी पण भरली, भांड्याचं पण टेम्पो मागणं चाललाय. <clears throat> मी चालू आता सिटीकड, काय नको रडू. तक सिटी कड चालू. हे किती एक तर किलोमीटर आहे का ग तिचं घर?
काय मी जाऊ
हो घेतच हॉलच्याच पलीकडे आहे.
चावी घराची कोण आहे घरी?
हा आपलीच माणसं आहे तिथं, मावशी सागर आहे तुला सांगतो.
बारामतीला जायचे ते.
बारामतीला यायचं समधी आपलीच आहे तिथं. सोमाय मावशी मी चालू आहे तिथं. हा दहा पंधरा दिवसांनी आलीच ती लगेच तिकडं बारामतीला.
पिशवी तिकडे येते सगळं. चपल्या तिकडे आतमध्ये ती चपल्या आणते मी. हो, चपल्या घेऊन ये.
घेतला असेल की सारं. रडून काय आहे तुला सांगतो. हा काय चावी कुठे आहे? कोणाकडे आहे चावी?
अय ते गाडी घेऊन ये मग हा.
चावी कुठे आहे?
आपाकडे आहे. तुमच्याकडे चावी दिलेली मागाशी.
ताना कुठं चालला तू आता?
आता मी जेऊरवाडीला चाललोय, तिथून मग सो- पांडू मला सोडून कोंडीला.
बरं हो, तुम्ही कशावर चालला आता?
जाऊन
कुठं चालला तुम्ही?
एजन्सीला तीनशे रुपयाचं पेट्रोल टाकलं त्यात सकाळी येताना येताना आणि त्या पप्पाला काय सांगायचं सांग.
हां ब बरं ठीक आहे. दोघे माव. हां
तिकडे बघ, मगाशी त्यानं हाणू हाणू घेतले, चौकात नरडं दाबले, लय हाणू हाणू घेतलं.
हां हां
त्या पिवळ्या लुगड्यावाल्या बायला विचारतो
हां कशामुळं?
मोबाईल असा करून ठेवला, तसा करून ठेवला, जेवत देतो, माझ्या आईला बघा बोलावं लागतो तुम्हाला काय म्हणतो.
मग इथं
हे पंचवीस तारखेला मिटिंग म्हणून नुसतं म्हण त्याला जा. केशव हे कोणते चल थोडे वर ते टाक्यावर कोणी बांधायला आहे ना खाली टाक्या बांधायला.
हो कोण आहे इकडं? हे मावस भाऊ आहे माझा. हे सक्का मावस भाऊ आहे. हे त्या एक नंबर मावशीचा मुलगा आहे आणि त्याचा मुलगा इकडं बघितला करण. काय लागा बापले का ओळखूच या नाही ते. हा भाऊ भाऊ बघितले का कसे बसले ते? मेजर एक पोलीस. लय दिवसात ना गाठी भेटी पडल्या.
आमची गाठ एक तर पडत नाही, त्याच्यामुळे तुला सांगतो आम्ही
गाठच नाही ना किती दिवसांनी मी परत आलोय माहिती का, निघालेलो परत आलोय.
हे मुंबईला असतो हे.
मला गाडी सहा वाजता तरी म्हणलं जाताना बापाची गाडी घेऊन जाऊ.
होय
आमची गाठच पडत नाही, काय सांगावं.
म्हणजे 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 ते मगाशी काय म्हणले तू?
दादाचं मनोगत घे.
दादा तुझं म्हणणं काय आहे काय नाही? कस काय ड्युटी कस काय चालू आहे काय?
ए, चावी गमवू नका.
अरे काय नाही बाबा, गप ना.
ए ड्युटी कस काय चालू आहे काय नाही?
अरे मला लाज वाटते बाबा तू.
<laughs> लाजर रे.
मी त्या मग खाली खाली येत नव्हतो
नाही तर दोन दोन शब्द सांग दाद्या,
पोस्ट वाढली वाटतं तुझी. होय, पोस्ट वाढली ना तुझी?
नाही,
प्रमोशन झालं का?
पर प्रमोशन पुढल्या वर्षी.
प्रमोशन नाही अजून.
मनोगत.
मनोगत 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 मनोगत. <coughs> ते पडे करते ती, रडते ते, बघितले का दादा? आता तुला सांगतो, यांचं मस्तपैकी झालंय गेलंय, तिकडनं तू लक्ष द्यायचं, इकडनं मी लक्ष देणार. काय समजा व्यवस्थित झालंय काय?
बंद कर.
ही बघितलं का? ही सोलापूरला असतो पोलीसमध्ये.
त्याला घे तिकडे बोलून, त्याला बोल काय.
हा बोलतो त्याला, तो त्याला काय खिट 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 खिट.
पूजा रडते.
तुला काय झालं रडाय?
स्वीटी गेलेली असते तिला वाईट.
वाईट वाटते. स्वीटी गेली म्हणून.
मग तिच्याकडेच येणार आहे परत तिथं.
तिच्याकडे द्यायची या.
तिथं तिथंच यायची की आता. हा काय तरीच गाड्या अवघड या.
ठीक आहे ना.
जातो मग.
जावा. शंभू काय करतोय?
सामान आपलं.
सामान समजा काढलं का आतलं? काय सुटीची बॅग राहिली का? कस काय
मागं राहिली जागा ना.
जागा नव्हती म्हणून
भाऊजी जायचं तिकडं, भाऊजी जायचं सोडवाय तिकडं सामान आणायला घ्यायची जागा.
हा होय. तर बघा, विठ्ठल रुक्मिणीच्या आपल्या आशीर्वादाने सर्व व्यवस्थित पार पडलं. एवढी लोक होती मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एवढी पाहुणे मंडळी आलते की नाव काढू नका. हे कार्यालय पूर्णपणे भरून गच्च बाहेर माणसं होती आणि स्टेज पण पूर्ण गच्च भरला होता. आणि इकडं नवरदेवाचे रूम, इकडं नवरीचे रूम, डेकोरेशन, सागर वगैरे. आ इकडं कोण कोण आहे? होय नाही, माऊली झोपला का?
झोपली नाही.
चला आपण डायरेक्ट जिंती आता, जिंतीला डायरेक्ट.
चार्जर दे ना थोडा.
साडी पडली वाटतं नेताना त्यांनी.
कसली गाडी?
साडी.
साडे होय.
ती पिशवी घे बघ.
चला मित्रांनो, तर झालं इथलं सर्व. तर मी जीवरला गेलतो, मित्रांच्या वगैरे गाठी गेलतो घेतल्या इकडं तिकडं. समजा टू झेड आमचं पाहुणं आलं होतं. मामा मामी हे ते मावस भाऊ मुंबईवरचे, पुण्याची, खडकवाडी, हैदराबादचे, सांगलीचे वगैरे हे ते बाहुलीचे, बारामतीचे काय फॅन आले ते, इकडले सोलापूरवरनं फॅन हे ते, इथले सभापती वगैरे, महाराष्ट्र चंद्रास नमगिरे हे ते भरपूर आले ते आपले गावातले सरपंच वगैरे, समजा राजकीय लोक हे ते सामाजिक लोक. सर्वांचा पुन्हा एकदा आभार आणि शुभेच्छा दिल्या तुम्ही. एवढं भरभंक लगीन कसं झालं काय सांगा. हा इथला हॉलमधला शेवटचा व्हिडिओ.